आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना शेती वाचून दुसरा पर्याय नाही, पण शेतीत जाण्याचा रस्ताही नाही, असे अनेक प्रश्न निर्माण झाले होते. याआधी बी शेतरस्ता देण्यासाठी तहसीलदार आणि प्रांताधिकाऱ्यांना अधिकार होतेच, पण अशी काही तत्पर कारवाई होत नसल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांची शेती करणं थांबलेलं होतं शेतरस्ता अभावी. पण आताच्या सरकारने असा कायदा काढलाय की 60 दिवसाच्या आत तुम्ही शेतरस्त्यासाठी मामलेदार ऍक्ट 5 नुसार अर्ज करा आणि जर समजा नवीन रस्ता हवा असेल तर तुम्हाला महसूल अधिनियम कलम नंबर 143 अधिगत अर्ज करा. त्यानुसार बऱ्याचशा केसेस पेंडिंग होत्या, काही लोकांची शेती पेरणी थांबलेली होती रस्त्याअभावी. म्हणून मला असं वाटलं की आपण प्रत्यक्ष तहसील साहेबांना भेटून आणि तहसीलदार साहेबांकडनं वेळ घ्यावा, म्हणून आपल्या पाचोराचे तहसीलदार साहेब श्रीमान विजय बनसोडे साहेब यांनी एक वेळ दिला आणि आज आम्ही 50 शेतकऱ्यांना बोलवलं, ज्या ज्यांना रस्त्याचे प्रॉब्लेम होते. आणि आम्ही कोणत्याही मध्यस्थी न करता, कोणताही वकील न लावता डायरेक्ट आमने सामने रूबरू शेतकरी आणि तहसीलदार यांच्यामध्ये संवाद घडवून आणला. म्हणजे तहसीलदारांनी प्रश्न करायचा आणि शेतकऱ्यांनी त्यांना कागद द्यायचे, तहसीलदारांनी प्रश्न विचारायचा, त्यांनी त्याचं उत्तर द्यायचं, अशा प्रकारे इथं कोर्ट सारखं मॅटर चाललं. आणि बनसोडे साहेबांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. प्रत्येक माणसाला अगदी आपलाच माणूस म्हणून विचारणा केली, मी अधिकारी आणि तू शेतकरी हा फरक ठेवला नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की यातून जर आज आमच्याकडे टोटली 52 शेतकरी आले होते, पैकी साहेबांनी आश्वासन दिलं, मी ताबडतोब तुमच्या स्पॉट व्हिजिट स्थळ पाहणी करतो आणि ज्या ठिकाणी मला शक्य नाही त्या ठिकाणी मी सरकारला आदेश देतो. त्यांनी ताबडतोब सरकारला त्या त्या भागातल्या लोकांना आदेश दिले की तुम्ही या शेतकऱ्यांसाठी शेत रस्ते मोकळे करून द्या. काही ठिकाणी शेतपानंद रस्त्याचाही प्रॉब्लेम होता. आता शेतपानंद रस्ते सुद्धा काही शेतकऱ्यांनी अडवणूक केलेली आहे, काहींनी तिथं भराव टाकून दिला, काहींनी त्या ठिकाणी लाकडं तोडून टाकून दिले, काहींनी दगडं टाकून दिले. हे भयंकर चुकीचं आहे. प्रश्न शेतकऱ्यांचे आहे आणि निर्माण शेतकऱ्यांनी केलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं शेतकरी बांधवांनो, तुमच्याकडे प्रश्न आहेतच, पण थोडं बुद्धी ज्ञान नीतीचा अवलंब केला पाहिजे. तुम्ही देव धर्म कथा कीर्तन पुराण काशी मथुरा पंढरपूर करतात, पण माझ्या शेतातून जाणारा रस्ता अडवतात, हे सर्वजी चुकीचं आहे, असे अनैतिक आहे. म्हणून माझा संपूर्ण जिल्ह्यातून अनुभव आहे, ज्या ज्या लोकांनी दुसऱ्याचा रस्ता अडवला त्यांचे संपूर्ण कुटुंब भंग पावलं, नासलं, रोगराई सुरू झाली. म्हणून लक्षात घ्या की शेतातून जाणारा रस्ता असो, अंगणातून जाणारा रस्ता असो, गटार असो, वीज असो, पाणी असो, त्याला कोणत्याही शेतकऱ्याने अडवणूक करू नये. आणि असा सरकारचा कायदा सुद्धा आहे.
जर समजा शेतीला सिंचनसाठी पाणी पुरवठा टाकायचा असेल तर अडवणूक करता येत नाही, रस्ता अडवता येत नाही, इलेक्ट्रिकचे वायर आणि सप्लाय अडवता येत नाही. पण आमच्या शेतकरी बांधवांनी थोडी नीतिमत्ता बाळगली पाहिजे. आम्ही सगळेच प्रश्न अधिकाऱ्यांच्या डोक्यावर टाकतो. अहो, पोलिसाकडे जाण्याची गरजच काय? तुम्ही जर भाऊभावाने भांडण केलं नाही तर तहसीलदारकडे जाण्याची गरजच काय? तुम्ही रस्ता अडवला नाही तर. हे सर्वस्वी चुकीचं चाललेलं आहे आणि कोर्टामध्ये खूप वेळ जातो आणि वकील मंडळी एक रस्त्यासाठी 4-4, 5-5 वर्ष ते शेतकऱ्याला हेरजरा घालायला लावतात, पैसे घेतात. एकदा आधीच त्याच्या पायात चप्पल नसते आणि त्याला 20-25 हजारामध्ये त्याला खड्ड्यात टाकतात. हे पण चुकीचं आहे. म्हणून आमचा एक प्रयत्न असा होता की शेतकऱ्यांना प्रत्यक्ष तहसीलदार साहेबांसमोर उभं करून त्यांची समस्या सोडून घेणे. आणि मला या गोष्टीचं मोठं कौतुक वाटलं की आमचे इथले पाचोऱ्याचे तहसीलदार आहेत विजय बनसोडे साहेबांनी खूप चांगला वेळ दिला, ऐकून घेतलं आणि ताबडतोब नोटिंग घेतलं आणि त्यांच्या अधीन काम करणारे सर्कल आणि तलाठ्यांना आदेश पण दिले. म्हणून मला असं वाटतं ही मोहीम आमची यशस्वी झाल्यासारखी आहे. अजूनही जे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील त्यांच्यासाठी पुन्हा आम्ही असं एक घेऊ आणि जर पुन्हा प्रांताधिकाऱ्यांकडे कोणाचा अपील असेल तर प्रांताधिकाऱ्यांना या बाबतीत भेटू, कारण शेवटी शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणं आवश्यक आहे. आणि तहसीलदार साहेबांनी आम्हाला हे पण सांगितलं की शिवराम पाटील, तुम्ही इथं कायद्याची भाषा करतात, अरे पण गावात जाऊन थोडी नीतीची भाषा करा. तर आम्हालाही ते खरं वाटलं की गावामध्ये जाऊन आम्ही आपल्या शेतकऱ्यांच्या बैठका घेतल्या पाहिजेत. आम्ही एका सर्वेचे अनेक गट केले, एका गटाचे अनेक तुकडे केले, मग एक भाऊ दुसऱ्याचा रस्ता अडवतो, हे सर्वस्वी चुकीचं आहे आणि याचा बोध शेतकऱ्यांनी घ्यावा. आम्ही ही मोहीम काढणार आहोत. या ठिकाणी आज आमचं पाचोऱ्याला एक मोहीम यशस्वी झाली म्हणून आम्ही तहसीलदार साहेबांचे आभार मानतो. आलेले शेतकरी जे आहेत त्यांना आम्ही नेहमीच अशी मदत करू. धन्यवाद.